पिशी मावशी आणि तिची भूतावळ हा विंदा करंदीकरांचा एक बाल कविता संग्रह. यात त्यांनी पिशी मावशीची गोष्ट सांगितली आहे. पिशी मावशीचे घर, तिचा स्वयंपाक, तिची यात्रा, तिचे परसू, तिच्या पोथ्या अशा अनेक भन्नाट आणि सुरस गोष्टी यातून उलगडून सांगितल्या जातात. खरं तर पिशी मावशी म्हणजे लहान वयात लग्न झालेली एक सासूरवाशीण, जी सासरच्या जाचाला कंटाळून शेवटी आत्महत्या करून जीव संपवते. या गोष्टी सदृश्य कवितांमधून करंदीकर समाजातील पितृसत्ताक व्यवस्थेचा बळी ठरलेल्या एका निष्पाप मुलीची गोष्ट सांगत राहतात. यातली पहिली गोष्ट म्हणजे या संग्रहातील पहिली कविता, पिशी मावशीचे घर. मसणवटीच्या राईमध्ये पडक्या घुमटीच्या वाटेवर भेंडवताच्या डोहापाशी पिशी मावशीचे आहे घर. पिशी मावशीच्या पायाशी मनी मांजरी दिसेल काळी, ती न कधीही खाते उंदीर, फक्त खातसे सफेद पाली. दिसेल दारावरी पिंजरा, पिंजऱ्यात ना दिसेल राघू, परंतु त्यातून एक कावळा हसेल ख्याख्या आणिक खुखू. पिशी मावशी म्हणते त्याला, काक भटजी भोगा आता पुन्हा दक्षिणा मिळवण्यासाठी श्राद्धाचेही पुन्हा जेवता. आणि मणीला म्हणते कैशी, या मनुताई कशास वळवळ, चोरलातना कंठा मागे आता भोगा हे त्याचे फळ. पिशी मावशी एकलकोंडी, तिच्या घरी ना नोकर चाकर. पिशी मावशी एकलकोंडी, तिच्या घरी ना नोकर चाकर, मुसळे देते कांडून पोहे, जाते दळते पीठ भराभर.